जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने Navi Mumbai महानगरपालिकेच्या वतीने महिलांचा सन्मान या कार्यक्रमाचं आयोजन वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे महिलांनी स्टॉल देखील लावण्यात आले होते. त्यासोबत बचत गटाच्या देखील महिला उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमाच्या आयोजनाला मंत्री गणेश नाईक व आमदार मंदा म्हात्रे हे दोघेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महिलांचा सन्मान करण्यात आला. तर यावेळी मंत्री गणेश नाईक म्हणाले की येत्या काळात सिडको व मनपाने मिळून व्यावसायिक संकुल बनवावेत आणि त्यामध्ये महिलांना 25% आरक्षित असाव्यात. त्याचबरोबर Navi Mumbai मधील स्थानिक फेरीवाल्यांनीच या ठिकाणी व्यवसाय करावा, इतर फेरीवाल्यांना शहरात करण्यास मनाई करावी असे गणेश नाईक यांनी म्हटलं आहे. त्याचसोबत मंदा म्हात्रे म्हणाल्या की महिला बचत गटाला त्यांच्या उत्पादनाला एक योग्य ठिकाण मिळण्यासाठी एक व्यावसायिक इमारत बांधण्यासाठी सिडकोकडून प्लॉट घ्या, मी आयुक्तांना सांगितलंय, तेव्हा महिलांचे आर्थिक जीवन समृद्ध होईल असं देखील मंदा म्हात्रे म्हणालेले आहेत.
8 मार्च जागतिक महिला दिन. एकूणच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिलांना ॲश्युअर केलेलं आहे की 2029च्या लोकसभेमध्ये 1/3 म्हणजे 1/3 महिला खासदार असतील. त्याचबरोबर त्याच्यानंतर 2-4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा 1/3 महिला आमदार असतील. हा लोकप्रतिनिधित्वामध्ये महिलांचा केलेला सन्मानच आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा त्या गोष्टीचा उच्चार केला. आज मी ज्याला माहिती घेतली की Navi Mumbai महापालिकेमध्ये महिला बालकल्याणसाठी 60 कोटीची तरतूद आहे. म्हटलं जर 1/3 जर का लोकप्रतिनिधी वाढणार असेल तर पुढच्या वर्षी बजेटमध्ये 1/3 बजेटची रक्कम सुद्धा वाढली पाहिजे आणि ती 90 कोटी रुपयामध्ये जावी आणि ती जाईल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आता फेरीवाल्यांचं एकूण नियोजन करताना आपल्या शहरामध्ये 50% फेरीवाले अन्य शहरातले, त्यांच्या पोटापाण्याच्या अनुषंगाने ते प्रयत्न करत, त्यांच्याविषयी मला काही घृणा नाही, परंतु ज्याच्या शहरातल्या त्या लोकांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आता Navi Mumbai मध्ये, Navi Mumbai च्या आजूबाजूला सगळी शहर आहेत, त्यांनी आपल्या त्या फेरीवाल्यांना तिकडे घेऊन जावं. राहिलेले 50% फेरीवाल्यांचं पुनर्सर्वेक्षण होऊन त्यांचं node wise, sector wise, type wise त्या लोकांच्या करता त्या ठिकाणी आपला व्यवसाय करण्याकरता जागा आणि सिडकोकडून मिळालेल्या भूखंडामध्ये हॉकर्स प्लाझा निर्माण कराव्यात आणि त्या ठिकाणी फेरीवाल्यांना देताना त्याच्यामध्ये 20 ते 25% जागा या महिलांकरता राखीव ठेवाव्यात. बचत गटाच्या माध्यमातून संघटित होऊन त्यांनी केलेला जो व्यवसाय आहे त्या उत्पादित मालाला बाजार मिळावा म्हणून अशा प्रकारचा विचार मी माननीय आयुक्तांना सुचवलेला आहे आणि त्याची पाठपुरावा करून त्याला फलसादृश्य स्वरूप देण्याचं काम निश्चितपणे करू हा विश्वास व्यक्त करतो. अशी कोणी टीका करावी, कोणी कौतुक करावं, हा राजकारणाचा भाग आहे. तर त्यांना चांगलं वाटलं, त्यांनी चांगलं बोललं, तर काय म्हणजे बाब अशी आहे की विरोधकांचे गुणगौरव आजकाल अभावाने होतो. विरोधकांमध्ये नसलेले दुर्गुण शोधण्याचं काम चालू आहे. ते स्तर जो खाली गेलाय तो उंचावण्यासाठी एकमेकाचा खऱ्या अर्थानं सन्मान चांगल्या कामाकरता करावा या मताचा मी पण आहे. मूल गावठाणातला असो, सिडकोनी बांधलेल्या घरातला रहिवासी असो, ते झोपडपट्टीत राहणार सगळे नागरिक आहेत, सगळे मानव आहेत, त्या सगळ्यांना सुखकर जीवन जगण्याकरता योजना तयार महाराष्ट्र शासनाने करायचं ठरवलेलं आहे आणि लवकरच त्या धोरण जाहीर होईल. अशा प्रकारची वृत्तवाहिन्यांमध्ये माहिती सांगितलेली आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना त्याची खातरजमा करायला सांगितलेली आहे आणि अशा प्रकारचं त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं सामोरे जाऊन त्यांना सजा केली जाईल.
आज जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम मी सगळ्या माझ्या भगिनींना, बहिणींना, सखींना खूप खूप शुभेच्छा देत आहे की आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण सर्वजणी इथे एकत्रित भेटत आहोत आणि आज कार्यक्रम सुरू आहे महानगरपालिकेचा. खूप आनंदाचा दिवस आहे. महिलांना सांगेन की स्वतःच्या पायावर स्वतः उभं राहा, इंडिपेंडंट जगा आणि सर्व महिलांनी जिद्दीने कार्य करून पुढे या, कारण कोणाचा सहारा घेतला तर त्यांचं ऐकावं लागतं. आपण आपल्या प्रत्यक्षात कृतीने, आपल्या ताकदीने, कामाने आपण वर आलं पाहिजे असं मला आज सांगावंसं वाटतं. समाजामध्ये डोळे उघडे ठेवून आपण काम केलं पाहिजे. कोण चांगलं कोण वाईट त्याची परीक्षा आपण केली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण महिलांनी महिलांना सपोर्ट केला पाहिजे.
ताई, Navi Mumbai त महिलांच्या सुरक्षेसाठी तुम्ही पहिल्यांदाच CCTV कॅमेरे
मी लावले, त्याच्यानंतर IMAX पण लावले, कारण CCTV कॅमेरे लावून नुसतं चालत नाही, तर तिथे लाईट पाहिजे. काळोख असेल तर त्या फुटेजचा काही उपयोग होत नाही. म्हणून आपण 25 कोटीचे आहे जवळजवळ सोलर IMAX लावले CCTV footage, CCTV कॅमेऱ्याजवळ. आज सुद्धा CCTV कॅमेऱ्याचं वाशीमध्ये उद्घाटन आहे. तर त्या बाबतीत महिलांवर अन्याय अत्याचार होऊ नये. मला बरेच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की गल्लीमधून रात्री नवरात्रीत मुली खेळायला जातात वगैरे, तर लाईटमुळे खूप बरं झालं, आमच्या मुलींना ये जा करायला शाळा कॉलेजमध्ये. तर लोकांच्या चांगल्या प्रतिक्रिया आल्या. आज 25 कोटीचे सोलर या पूर्ण बेलापूर मतदारसंघामध्ये बसवले आहेत. आजपर्यंत कुठल्या आमदारांनी इतके सोलर हे बसवलेले नाहीत.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.